नमस्कार मित्रांनो, Simple Aayushyaच्या तिसऱ्या भागामध्ये तुमच्या सर्वांचं मी Sushant Rane मनपूर्वक स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओ आहे प्रॉब्लेम्सवर, म्हणजे प्रॉब्लेम कसे लिहायचे. आता प्रॉब्लेम का लिहायचे? सर्वात मोठा प्रॉब्लेम हाच आहे की आपल्याला प्रॉब्लेम लिहिता येत नाही. माझ्याकडे पण बरेच लोक येतात, सर आमच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम आहेत, खूप प्रॉब्लेम आहेत, एवढे प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला काय सांगू. मी त्यांना सरळ सांगतो, प्रॉब्लेम लिहून आण तर तो आपल्याला सॉल्व्ह करायला मदत होईल. आता तुम्ही पण कन्फ्यूज झाला असाल की प्रॉब्लेम लिहायचा कसा. तर फार सोपी मेथड आहे प्रॉब्लेम कसा लिहायचा. What, when, what म्हणजे काय, वेन म्हणजे कधीपासून, वेअर म्हणजे कुठे, how much म्हणजे किती, how do you know तुम्हाला कसं कळलं, आणि what is the impact. Okay, ह्या एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीत प्रॉब्लेम लिहायचा. तर एक एक्झाम्पल देतो. सपोज मला तीन दिवस झाले ताप येतोय, तर सामान्य माणूस काय म्हण-, म्हणेल की मला ना खूप ताप येतोय. ओके, या उलट मी काय म्हणेन माहिती आहे, मला तीस ऑगस्ट सकाळी चार वाजल्यापासून ते दोन सप्टेंबर, अ, सकाळी, अ, चार वाजेपर्यंत, अ, अ, ताप होता आणि तो जवळपास एकशे तीन हा होता. आणि हे मला कसं कळलं की थर्मामीटरच्या, अ, रिडिंगवरनं कळलं. आणि, अ, याच्यामुळे काय झालं की मला दोन दिवस झोप येत नव्हती. आता याच्यामध्ये काय झालं ते आपण विश्लेषण करून सांगतो. वॉट म्हणजे काय, मला काय होतं, मला ताप होता. वेन कधीपासून, तर तीस ऑगस्टपासून ते दोन सप्टेंबरपर्यंत. वेअर, आता वेअर म्हणजे काय, आता मलाच ताप आहे तर वेअर म्हणजे तो कुठे असणार, तर माझ्या अंगातच असणार आहे ताप. पण काही काही गोष्टीमध्ये वेअर वेगळ्या अनुषंगाने, अ, वापरला जातो. How much, आता how much म्हणजे काय, तर मी सांगितलं एकशे तीन हा ताप आहे. How do you know, तर मला थर्मामीटरच्या रिडिंगवरनं कळलं. आणि what is the impact, impact काय, तर त्याच्यामुळे मला झोप लागत नाही किंवा माझं अंग दुखतंय. आता हे एवढं सोपं आहे, पण लोकं मिस्टेक कुठे करतात ते मी तुम्हाला सांगतो. आता वॉट लोकं स्पेसिफाय करतात की मला काय प्रॉब्लेम आहे, पण ह्याच्यामध्ये ना काय करतात, प्रॉब्लेममध्ये प्रॉब्लेम मिक्स करतात, दोन प्रॉब्लेम मिक्स करतात. तसं नाही करायचं मित्रांनो, एका वेळेला एकच प्रॉब्लेम घ्या, त्यालाच डिस्क्राईब करा. तर वॉटमध्ये तुम्ही तुमचा प्रॉब्लेम डिस्क्राईब केला. अं, त्याच्यानंतर वेन म्हणजे कधीपासून, एक्झॅक्ट डेट लिहा. जर तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम आहे किंवा मुलं तुमचं ऐकत नाहीत, अं, किंवा अजून काही इश्यू आहे, तर तो कधीपासून चालू झाला आहे ह्याची एक्झॅक्ट डेट, डेट नसेल तर निदान मंथ आणि इयर तरी माहिती असतं, ते लिहा. ओके, त्याचा फार मोठा इम्पॅक्ट पडतो. आपण म्हणतो बऱ्याच दिवसापासून, तर बरेच दिवस म्हणजे किती दिवस, दोन महिने, तीन महिने की दोन वर्ष, तीन वर्ष, तर वेनमध्ये ते लिहा. वेअर, वेअर म्हणजे कुठे. आता, अं, जर मी म्हणतोय की मला बरं वाटत नाही, तर कुठे बरं वाटत नाही, घरात असताना बरं वाटत नाही, ऑफिसमध्ये जाताना बरं वाटत नाही, की ऑन the way बरं वाटत नाही, म्हणून वेअर पण इम्पॉर्टंट आहे. ओके, How much, how much म्हणजे किती. आता किती म्हटल्यानंतर दोन प्रकारचे डेटा येतात, एक तर क्वालिटेटिव्ह आणि दुसरा क्वांटिटेटिव्ह. क्वालिटेटिव्ह डेटा काय असतो माहिती आहे मित्रांनो, की क्वालिटेटिव्ह डेटामध्ये आपण खूप, जास्त, कमी, गरम, थंड असे क्वालिटेटिव्ह शब्द वापरतो. याच्या उलट क्वांटिटेटिव्हमध्ये आपण क्वांटिटी डिस्क्राईब करतो. म्हणजे जर मला ताप आलाय तर मी डिस्क्राईब काय करेन, मला एकशे तीन ताप आलाय. पण त्याच्या उलट जर माझं डोकं दुखतंय तर मी डिस्क्राईब करू शकतो का माझं एकशे दोन डोकं दुखतंय? नाही डिस्क्राईब करू शकत. मग त्यावेळेला काय करायचं माहिती आहे, मग त्यावेळेला on the scale of one to five, म्हणजे one being the lowest and five being the highest. So one to फायच्या स्केलवरती माझं डोकं किती दुखतंय, तर मी सांगेन की माझं डोकं पाच दुखतंय. आणि नंतर मी काहीतरी गोळी घेईन किंवा डॉक्टर मला गोळी देईल आणि त्याच्यानंतर मग परत दोन दिवसांनी डॉक्टर विचारेल, अच्छा वन टू फायच्या स्केलवर किती दुखतंय, मग मी म्हणेन तीन दुखतंय. म्हणजे मी काय केलं, क्वांटिटेटिव्ह डे सॉरी क्वालिटेटिव्ह डेटाला क्वांटिटेटिव्ह डेटामध्ये कन्वर्ट केलं, बरोबर. त्याच्यानंतर आलं व्हॉट झाला, वेन झालं, वेअर झालं, how much झालं, how do you know, तुम्हाला कसं कळलं. बऱ्याच वेळा लोकांना कळतच नाही. ओके, फॉर एक्झाम्पल कोणाला तरी फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, तो म्हणतो मला खूप फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, खूप फायनान्शियल प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, तुला फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, तुला कसं कळलं? How much, पहिलं तर किती प्रॉब्लेम आहे, तर मग तो म्हणतो नाही खूप प्रॉब्लेम आहे. मग किती एक्झॅक्टली किती, तर बाबा माझ्या डोक्यावरती दोन लाखाचं लोन आहे. तुला कसं कळलं? तर बँक स्टेटमेंटवरनं कळलं किंवा लोनची रिसिप्ट येते त्याच्यावरनं कळलं. तर how do you know हेही इम्पॉर्टंट आहे. आणि शेवट म्हणजे what is the impact. आता इथे काय लोक गोंधळ घालतात माहिती आहे, इथे रूट कॉज अनालिसिसवर घुसतात की माझं डोकं दुखतंय, हां ह्या या व्यक्तीमुळे माझं डोकं दुखतंय, किंवा इथे भांडण झालं म्हणून माझं डोकं दुखतंय, मुलं माझं ऐकत नाही म्हणून माझं डोकं दुखतंय. रूट कॉज अनालिसिसवर आपल्याला जायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, what is the impact. Impact काय, तर जर माझं डोकं दुखतंय तर इम्पॅक्ट हा आहे की मला झोप नाही लागणार. मला ताप आला आहे तर त्याचा इम्पॅक्ट काय होईल की माझं अंग दुखेल, मला झोप नाही लागणार, मला थंडी वाजते. तर एवढ्या सोप्या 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 शब्दांमध्ये तुम्हाला तो प्रॉब्लेम डिफाईन करायचा आहे. आणि एक लक्षात घ्या, जी गोष्ट तुम्ही डिफाईन करू शकत नाही ती गोष्ट तुम्ही कधी म्हणजे कधीच इम्प्रूव्ह करू शकत नाही. तर तुम्हाला तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील, एच एम टी मेथड तर आपल्याकडे आहे, युनिव्हर्सल सोल्युशन आपण शिकलोय, पण पहिलं प्रॉब्लेम डिफाईन करायला शिका आणि तो डिफाईन करतानाही क्वालिटेटिव्ह डेटामध्ये नाही, क्वांटिटेटिव्ह डेटामध्येच तो डिफाईन करायचा आहे. ओके, प्रयत्न करा.
जर तुम्हाला नसेल जमत तर कमेंट करा. Qualitative data versus quantitative data याच्यावरती अजून काही एक्झाम्पल हवी असतील तर आपण तीही घेऊया, त्याचं एक वेगळं सेशन घेऊया. पण आधी तुम्ही प्रयत्न करा, प्रॉब्लेम लिहा. ओके. आणि <clears throat> तो लिहिताना बऱ्याच अडचणी येतील मला, कारण एवढं सोपं नाही, जरी ते सोपं वाटत असलं तरी. पण तेवढी गोष्ट लक्षात ठेवा, व्हिडिओ हा परत परत बघा. तरीही जरी नाही जमलं तर मला ईमेल करा, माझा ईमेल I D आहेच तुमच्याकडे किंवा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे, आणि आपण दोघं मिळूनही तो प्रॉब्लेम डिफाईन करूया. प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न नंतर करू, पहिलं डिफाईन करू, कारण जी गोष्ट डिफाईन होत नाही ती गोष्ट कधीच इम्प्रूव्ह होत नाही. जाता जाता शेवटचं, प्रॉब्लेम प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, छोटे असतात, मोठे असतात. आयुष्यापेक्षा प्रॉब्लेम मोठा नाही, कळलं? आयुष्यापेक्षा प्रॉब्लेम कधीच मोठा नसतो. छोट्या छोट्या गोष्टी असतात किंवा छोटे छोटे प्रॉब्लेम असतात ज्यांना आपणच मोठे बनवतो. छोटे छोटे प्रॉब्लेमना आपणच मोठे बनवतो. दाढेत अडकलेल्या एका कणामुळे दिवसभर हैराण होतो. दाढेत अडकलेल्या एका कणामुळे दिवसभर हैराण होतो. ठीक आहे मित्रांनो, मी अपेक्षा करतो की तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.